नमस्कार मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र Santosh Gawade. आज आपण शाईन झिरो बत्तीस या लागणीला पहिला भेसळ डोस देत आहे. तो भेसळ डोस मातीच्या आड व्हावा यासाठी आपण एक नवीन आयडिया करत आहे. या मित्रांना ते मित्रांनो ती आयडिया तुम्हाला दाखवतो. आपला पॉवर टिलर आपण टायर त्याची पलटून टाकली, म्हणजे दोन्ही बुंड्याच्या बरोबर साईडला ते व्यवस्थित बसतात. आणि काही लागवड टाकल्या आणि आपण एकाड एक भुंड्या मारत आहे. एकदम थोडीशीच माती सरीत जात्या आणि आपला भेसळ डोस मोजत आहे. हो का, ह्या बुंड्यावर मारलेलं नाही आपण, ह्या बुंड्यावर मारले. एकाड एक बुंडा मारायचा चालला आहे, म्हणजे आपली जी लागवड टाकल्या ती पूर्ण मातीच्या आडाला जात्या, हवेतून उडून जाण्याचा लागवडीचा काही विषय शिल्लक राहत नाही. हे बघा मित्रांनो, अगदी व्यवस्थित, अगदी एकदम जेवढी पाहिजे तेवढी माती, थोडीशीच माती नकळत, म्हणजे लागवड मोजण्या इतपतच माती बुडात गेलेली आहे बघा मित्रांनो. म्हणजे आपलं कोणतंही नुकसान होणार नाही. आपण म्हणायचा विषयच राहत नाही की लागवड बाबा माझी वाऱ्यानं उडून गेली असेल, विषयच नाही. आपण प्रत्येक सरी मा मारून पण बघितलं, पण ते जरा जास्त माती पडायला लागल्यानंतर आपण एकाड एक मारायला चालू केलं. पुन्हा आपण पंधरा दिवसांनी जो भेसळ डोस टाकणार त्यावेळी हा बुंडा मारायचा आणि जो मारलाय तो नाही मारायचा. हे अशी काहीतरी आयडिया आपण प्रत्येक शेतकऱ्याने केली पाहिजे आपल्या शेतात, तरच आपण कुठं तर कमी खर्चात चांगलं उत्पन्न काढू शकतोय. धन्यवाद मित्रांनो.